नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, कशात मजेत ना असायलाच पाहिजे. मित्रांनो, सध्या आपण महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे आपले नंदकिशोर तळवडेकर साहेब सुरक्षा रक्षकांचे प्रश्न हे नेहमीच ते गांभीर्याने घेऊन आपल्या परीनं ते कामगार मंत्री महोदय, लेबर ऑफिस असू दे, तुमचं कामगार ऑफिस असू दे, तिथंपर्यंत पोहोचवतात. आज आपण त्यांच्याशी भेटणार आहोत. आमचा हा प्रवास थोडासा धावताच आहे, त्यामुळे आम्ही गाडीमध्येच आजचं हे शूटिंग करतो आणि तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला मिळतोय. आज त्यांच्याकडून जाणून घेऊया की बाबा शासनानं हे नवीन जे धोरण आता आजमावलं आहे की इथं गृहनिर्माण संस्था असू द्यात, तुमच्या इतर काही अमेंडमेंट त्याच्यामध्ये बदल केला, त्याच्यामध्ये बदल केलेला आहेत आणि त्याच्यामध्ये आता म्हणजे मंडळ त्याच्यावरती कारवाई करू शकतं.
गुमास्ता.
मंडळ पहिलं कारवाई करू शकत नव्हतं. ज्या काही ट्रस्ट असतील त्या ट्रस्टमध्ये सुद्धा सुरक्षा रक्षक मंडळाचे सुरक्षा रक्षक घेतले पाहिजेत, गृहनिर्माण संस्थेमध्ये सुद्धा घेतले पाहिजेत. परंतु त्याच्यामध्ये एक गोष्ट राहून झाली की ती म्हणजे बाउन्सर, आणि तो प्रामुख्याने त्यांनी प्रश्न तो लावून धरला होता. तर तोच प्रश्न घेऊया. किमान वेतनाचं काय झालं? आमच्या सुरक्षा रक्षक विचारले, साहेब किमान वेतनाचं त्यांना विचारा, पगारवाढीचं काय झालं, डी एचं काय झालं, हे सगळ्या काय गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तर आपण जाऊया आता सध्या साहेबांच्याकडे, साहेबांच्याकडून जाणून घेऊया की ह्या सर्व बाबी कशा पद्धतीनं आहेत आणि काय नवीन नवीन आमच्या सुरक्षा रक्षकांसाठी आहे. माझ्या चॅनलमध्ये स्वागत. साहेब, आपण जो आता जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, आपण जो पहिला बाउन्सर जो आहे तो घेतलेला आहे, पण प्रामुख्याने मला असं दिसून आलं की तिथं महिला बाउन्सर हा एक नवीनच आहे आपल्या सर्वांच्यासाठी महाराष्ट्रात आणि जगभरामध्ये, आपल्या भारतामध्ये म्हटलं तर हा महिला बाउन्सर हा कल्पनेच्या पलीकडे आहे.
जय महाराष्ट्र. सर्वात आधी
तर हा कसं काय तुम्ही सर्व काय हे केलं?
सगळ्यात महत्त्वाचं कसं असते जगात कुठेही गरज तशी पुरवठा.
बरोबर आहे सर.
ह्यानुसार नवीन तर नाहीच आहे, पण आज तुम्ही बघत असाल सगळीकडे आपल्या महिला, आमच्या माता भगिनी या पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून सगळ्या क्षेत्रात आहेतच.
हो आहे तसंच.
आणि बाउन्सर या क्षेत्रात तुम्ही बघाल उंच व्यवस्थित अशा उंच धिप्पाड अशा आमच्या ज्या व्यवस्थित आहेत त्या सगळ्या महिला आज या बाउन्सर क्षेत्राकडे, म्हणजे आपण काय म्हणतो मराठीत अंगरक्षक.
अंगरक्षक.
आमची पूर्वीची पक्षाची लावून धरलेली डिमांड आहे आमची म राज्य शासनाकडे की ह्यांची अमेंडमेंट करा, ह्यांना आपल्या बोर्डासारखं त्यांचं किमान वेतन ठरवा, सगळ्या सोयी द्या त्यांना, जे आता नाही आहेत. त्यानुसार या मागच्या अधिवेशनामध्ये काही सूचना त्या बाबतीत घेतल्या गेल्या, परंतु पूर्णपणे अमेंडमेंट झालेली नाही आहे.
बर, अमेंडमेंट नाही झालेले.
त्यासाठी कायदा बनवून त्यांचं ते किमान वेतन आणि जसे सुरक्षा रक्षकांना जसं काय ज्या सोयी आहेत सगळ्या त्या इतर जशा ऑन the paper येतात त्याचा अध्यादेश निघतो तसं त्यांना त्यांना अध्यादेश निघून ते झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे आणि कायम आम्ही ती लावून धरणार.
परंतु महिला म्हटलं तर थोडासा वेगळा प्रश्न होता. आता बाउन्सर म्हटलं तर साहेब त्याचा पुरवठा कुठे आणि कसं, मग महिला म्हटलं तर त्यांच्या तशा आहेत का मागणी आहे का तशी?
खूप मागणी आहे. तुम्ही बघाल आजकाल सगळ्या मोठमोठ्या इव्हेंट्सना सगळ्यात महत्त्वाचं मेट्रो ट्रेनला, मेट्रो ट्रेन असेल, बिल्डर लाईन असेल, हॉटेल लाईन असेल, या सगळ्याकडे पुरुषांच्या तितकीच मागणी आमच्याकडे येते की आमच्याकडे महिला अंगरक्षक पाहिजेत.
हां, हां. फिल्म सिटीमध्ये?
फिल्म सिटीमध्ये सगळ्यात जास्त आहे, पण फिल्म सिटीमध्ये पेक्षा जास्त आता जे नवीन प्राधिकरणं जी झालेली आहेत महाराष्ट्र शासनाची, मी या गव्हर्नमेंटच्या बाबतीत का बोलते मुद्दाम की गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये झालेली आहे, ह्याचा राज्य शासनाने विचार करावा, जेणेकरून आमच्या भूमिपुत्र ज्या मुली आहेत, ज्या बारावी पास झालेल्या आहेत, आज हा चांगला जर पगार असेल पस्तीस चाळीस हजार रुपयापर्यंत जर त्यांना पगार महिना मिळणार असेल चांगल्या शिकलेल्या मुलींना आणि एक रेप्युटेड नोकरी असेल, तर नक्कीच आमच्या मुली, इथल्या भूमिपुत्र मुली आहेत, आमच्या माता भगिनी आहेत, या नक्की त्या क्षेत्राकडे आता आहेत, पण ह्यापेक्षाही जास्त तरुण वर्ग याकडे येणार, कारण खूप मोठा रोजगार आहे आणि तो त्यांचा हक्काचा आहे.
अच्छा. हां.
म्हणून ह्या लवकरात लवकर हे नुसत्या सूचना न घेता त्याची अमेंडमेंट झाली पाहिजे बोर्डाकडून. आणि यांनी मला वाटतं राज्य शासनाने ती आत्ता तरी लवकरात लवकर करावी. त्या बाबतीची दोन पत्रं आम्ही दिली होती आणि आमच्या पक्षाचे शिष्टमंडळ नेते हेही वारंवार राज्य शासनाच्या संपर्कात आहे. आणि यावर आवर्जून सांगतो की आमच्या पक्षाचे नेते माननीय अमितजी राजसाहेब ठाकरे यांच्या कानावर आम्ही हा सगळा विषय घातलेला आणि योग्य वेळी त्याची दखल घेऊन हे राज्य शासनासाठी पत्रव्यवहार करून भेट घेणार आहेत.
नक्कीच साहेब, कारण काय झालं की मंत्री महोदयांनी सध्या माथाडींच्या दोन तीन बैठका झाल्या, परंतु सुरक्षा रक्षक जे का कामगार संघटना आहेत त्याच्या एकही बैठक झालेली नाही आहे कामगार मंत्री महोदयांनी, त्याबद्दल काय सांगा साहेब आपण?
तुम्हाला या चॅनलद्वारे, आमच्या विटेकरांच्या चॅनलद्वारे सांगतो, विटेकर स्वतः यातले खूप अनुभवी आहेत. आबाने म्हणजे आर आर पाटलांनी ज्यावेळी या मंडळाची स्थापना केली खऱ्या अर्थाने, ज्याला रूप आणलं, त्यावेळी तुम्ही बघत असाल एक सदस्यीय समिती होती.
हां.
त्यामध्ये महाराष्ट्रातील चांगले अनुभवी कामगार नेते होते, काही संघटनांचे प्रतिनिधी होते, काही सुरक्षा रक्षक कंपन्यांचे मालकही त्यामध्ये होते, ज्यांच्या सूचना घेतल्या जायच्या, ज्यांचे ज्याला आपण ॲडवायझरी कमिटी म्हणायचो. ॲडवायझरी कमिटी गेले चार वर्षे बंदच आहे पूर्ण. काही असेल युनिफॉर्मपासून कुठलाच प्रश्न ऐरणीवर घेतला जात नाही. आता तुम्हाला सांगतो, किमान वेतन दर पाच वर्षांनी किमान वेतन हे रिवाईज होते, किमान वेतनाला रिवाईज होते.
हो, बरोबर आहे.
त्या किमान वेतनाच्या बाबतीत अधिवेशनामध्ये खाडेसाहेब असताना त्यांनी सांगितलं होतं किमान वेतन नक्की रिवाईज होणार. त्यानंतर सूचना घेतल्या गेल्या, त्या बाबतीत मागवल्या, तर त्याला वर्ष होत आलं, जवळपास सहा महिने उलटून गेले, वर्ष होत आलं, त्यावर इम्प्लिमेंटेशन होतच नाही. मग किमान वेतन तुम्ही का वाढवत नाही?
काहीच नाही.
राज्य शासनाचं किमान वेतन वाढते, केंद्र शासनाचं वाढते, मग हे तुमचंच अपत्य महामंडळ असलेल्याचं, ह्याचं मंडळ असल्याचं यांची का किमान वेतन वाढत नाही? आता दुसरा मगाशी तुम्ही चर्चा केलीत माझ्याशी गाडीत, कुठला तो डिअरनेस आला, डी एचा महागाई भत्ता.
डी एचा. हो, महागाई भत्ता.
महागाई भत्ता महागाई ज्या पद्धतीने वाढते त्यात राज्य शासनाच्या केंद्र शासनाच्या ज्या आस्थापना आहेत, ज्यांचे जे तुम्ही अध्यादेश बघा त्याच्यात डिअरनेस अलाउन्सची बरोबर अमेंडमेंट होते आणि बरोबर इन्क्रीमेंट होते.
बरोबर आहे.
मग आपल्या ह्या महागाईच्या काळात आपल्या सुरक्षा रक्षक जो एवढं महाराष्ट्रात आपल्या पोलीस दलाबरोबर रस्त्यावर उभा राहून सगळ्या आस्थापनांची रस्त्यावर सुरक्षा करतोय, त्याच्यासाठी दोन चारशे रुपयाची तुम्हाला डिअरनेस अलाउन्स वाढवावीशी ही तुमच्याकडे दानत नाही शा राज्य शासनाकडे.
म्हणजे नक्की राज्य शासन आज बघा तुम्ही, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, त्यांच्या आत्महत्या होत आहेत, तो प्रश्न आहे. आणि आज हे आमच्याकडे भूमिपुत्र आहेत, हे मूळचे शेतकरीच आहेत ना कुठले ना कुठले.
कामगार. हो.
आज हे असताना हे आमचे भूमिपुत्र आहेत, मग कुठल्याही तो जाती धर्माचा असू दे, तो आमचाच आहे, तो महाराष्ट्रामधला आहे, तो आमचाच आहे, तो कुठल्याही जाती धर्माचा असू दे.
हो.
पण हे सगळं होत असताना विटेकरजी मी तुम्हाला सांगतो की राज्य शासनाला एवढी जाणीव नसावी.
खरी गोष्ट आहे साहेब.
तुम्ही डिअरनेस अलाउन्सची इम्प्लि इम्प्लिमेंटेशन करत नाही, किमान वेतन रिवाईज करत नाही. आता नवीन जो बिझनेस येतोय सगळ्या धंद्यांमध्ये तुम्ही मॉडिफिकेशन असते, तसं ह्या धंद्याचं मॉडिफिकेशन आहे बाउन्सर.
हो.
अमेंडमेंट घ्या त्यांची, तो व्यवसाय घ्या, नवीन मुलांना रोजगार द्या आमच्यात, आणि त्याच्यात तुम्हाला तर लेवी मिळणारच आहे, तुमचा जो स्वार्थ साधा ना त्याच्यातून, आम्ही तर म्हणतो ते घ्या करोडोनी.
हा ते तर आहे.
पण आज जिथे परत मुळात परत मी मूळ मुद्द्यावर येतो माननीय राज साहेबांच्या, या सगळ्यामध्ये माझ्या ग्रामीण भागातल्या भूमिपुत्रांना रोजगार मिळणार, म्हणजे प्रायव्हेट सिक्युरिटीच्या अंतर्गत जो सुळसुळाट चाललेल्या परप्रांतीयांना घेऊन तो आपोआप कमी होणार आणि रोजगारही मिळणार.
हो. बरोबर आहे.
हा रोजगार तुम्ही का हिरावून घेताय? राज्य शासन याच्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे, हा माझा त्याच्यावर आरोप आहे.
नाही, बाउन्सर म्हटलं तर आपल्याकडे बॉडी बिल्डर करणारे किंवा आपले पैलवान, आता गावोगावी म्हटलं तर हे सगळे आहेत आणि कोल्हापूर हे पश्चिम महाराष्ट्रात म्हटलं तर जास्त आहे सगळ्या जण. आणि तिथून तुम्हाला जास्त करून असेल की लोकांनी साहेब हे जर करा, हे जर करा, हे आपले भूमिपुत्र आहेत, आपलेच मराठी मुलं आहेत की त्यांना हा कुठे ना कुठे तर खंत वाटते या सगळ्या गोष्टीची आणि त्यांच्या पाठीने राजसाहेब उभे राहिलेत, आपण त्यांच्या पाठीशी उभे राहिलेत. ही खरोखरच एक चांगली गोष्ट आहे की कुठे ना कुठे तर आपल्या महाराष्ट्रामधल्या आपल्या भूमिपुत्रांना जे शेतकरी आहेत किंवा हे त्यांना मिळतं साहेब, शेतकऱ्यांचेच मुलं आहेत ते.
शेतकऱ्यांची मुलं आहेत आमची.
तर साहेब यांच्यासाठी थोडं अमेंडमेंट किंवा ह्याच्या पुढचं थोडंसं काय नियोजन असेल थोडक्यात?
नियोजन म्हणजे हेच मी सांगतो की राज्य शासनाने त्याची क्लिअर कट बघून, त्यांच्याकडे बघून अमेंडमेंट करावी. जो आज मेट्रोला तुम्ही बघता, मेट्रोला भरपूर बाउन्सर उभे असतात, आज फाईव्ह स्टार हॉटेलला भरपूर बाउन्सर उभे असतात, फिल्म सिटीमध्ये हजारोनी बाउन्सर लागतात तिकडे.
बर.
आज नुसतंच कोल्हापूर नाही, माझा उस्मानाबाद असू दे, माझं चंद्रपूर असू दे, तिकडून येऊन सगळे बोर्डाच्या बाहेर जेवढी वेटिंग आहे ती सगळी संपून जाईल आणि अजून मागवावे लागतील आमची मराठी भूमिपुत्र मुलं.
हां. हम्म.
ह्याचा नीट जर शांततेने विचार केला, आणि शांततेने विचार करण्यापेक्षा सगळ्यात महत्त्वाचा विटेकर साहेब, ह्याला मानसिकता पाहिजे. ह्याकडे शासनाची मानसिकता पाहिजे, जी सध्या मानसिकता दिसत नाही आहे. तुम्ही बघत असाल सगळीकडे भूमिपुत्रांसाठी आंदोलन सुरू आहेत. आज आमच्यासारखी आमची जी संघटना आहे मनसेची, तशाच माझे सहकाऱ्यांचे खूप संघटना आहेत, त्या संघटनांचे प्रतिनिधी जे सुरक्षा रक्षकांसाठी काम करत आहेत.
हम्म.
सगळ्यांना या ठिकाणी आवाहन करतो, सगळ्यांनी पत्रावर केलेलं आहे, सगळ्यांच्या प्रतिनिधींना का घेत नाही तुम्ही विचारात, त्याची दाहकता, त्याची गांभीर्य तुम्हाला कळेल ना.
घेतलं पाहिजे.
कारण आम्ही मुळात आम्ही ग्रामीण भागांमध्ये, शहरी भाग असेल ग्रामीण, आम्ही तिथे आज वागतोय आणि त्यांच्याबरोबर वावरतो, आम्हाला माहिती आहे त्यांची काय परिस्थिती आहे ती.
तुमच्या प्रत्येक सुरक्षा रक्षक बोर्डाच्या बाहेर पाच हजार ते दहा हजाराची वेटिंग आहे की नाही मला सांगा.
हो, महाराष्ट्रातली परिस्थिती आहे.
तुमचं सोलापूर असू दे, तुमचं रायगड असू दे, तुमचं मुंबई ठाणा असू दे, तुमचं कोल्हापूर असू दे किंवा तुमचं उस्मानाबाद असू दे, अमरावती असू दे, सगळीकडे तुमच्या वेटिंग आहे.
हो हो,
मग ह्या बाबतीत तुम्ही वेटिंग जर तुम्ही संपवू शकत नाही, मग तुम्ही का त्यांची फसवणूक करताय?
फसवणूकच आहे. आता रिटायरमेंट होतील ते आणखी एक दोन वर्षानं, अशी परिस्थिती आहे. ते मुलांना न्याय.
मग आणि समोर तुम्हाला वेगळा धंदा दिसतोय की आपल्याकडे व्यवसाय आहे, जर आपण त्यांना बाउन्सर, बॉडीगार्ड, अंगरक्षक आपण जे काय म्हणू ते त्यांची जर का अमेंडमेंट आपण करून घेतले तर महिला आणि पुरुष अशा दोघांसाठी खूप मोठा रोजगार या ठिकाणी उपलब्ध राहील. आणि ह्या बाबतीत सरकारने गांभीर्याने विचार करावा, नाही तर एकदा याचा प्रक्षोभ होणार साहेब, हा नक्कीच होणार. बघा, सगळ्या संघटना कंटाळलेल्या आहेत आणि वैतागलेल्या, हा संताप कुठेतरी याचा उद्रेक होणार नाही. तर
नक्कीच साहेब, तुम्ही म्हणाला त्या पद्धतीनं की हा उद्रेक पाठीमागच्या सरकारने पाहिलेला आहे. मनसेने एक वेळ जर हातामध्ये जर हे आंदोलन घेतलं तर ते पूर्णतः स्व घेऊनच जातात. तशा पद्धतीनं थोडासा रोख साहेब मला तुमचा दिसतोय की आता हे गुलुगुलू करणं थोडंसं मंत्री महोदय आणि शासन हे आता आम्ही बंद करून पुढचे नवीन पावलं तुम्ही उचलणार आहात. तर गांभीर्याने शासनानं सुद्धा आणि जे अधिकारी वर्ग आता कायद्याची अंमलबजावणीच नाही आहे साहेब, तुर्तास पाहिलं तर आया मंडळाचे एकोणीसशे एक्क्याऐंशीपासूनचे कायद्याची अंमलबजावणीच व्यवस्थित करत नाही, तर हे नवीन कायद्याची अंमलबजावणी कशा पद्धतीने आणि काय करणार हाच गांभीर्यानं प्रश्न आहे. आहे तोच रोजगार सुरक्षित नाही आहे अशी अवस्था सध्या झालेली आहे आणि ह्याच्यासाठी आंदोलन आणि ह्याच्यासाठी उपोषणासाठी सर्व सुरक्षारक्षक आणि कामगारांनी तयार राहिलं पाहिजे, संघटनेच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे, कारण आपल्याला आपल्यासाठी न्यायासाठी आपल्या हक्कासाठी लढण्याकरता आपली संघटना असते आणि त्यासाठी आपण उभं राहिलं पाहिजे.
नमस्कार मित्रांनो,
Pravin Vitekar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण आज ठाण्यामध्ये आहोत आणि ठाण्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या ऑफिसमध्ये आहोत, ते म्हणजे अविनाश जाधव साहेबांच्या, राजसाहेबांचे अतिशय जवळचे असे महाराष्ट्राचे हे नेते आपल्यासोबत आहेत. आणि आत्ताच एक पत्रकार अनिल थत्ते साहेब यांनी एक विश्लेषण करतेवेळी धर्मरक्षक असा त्यांचा उल्लेख केला होता. अक्षरशः आमच्या काठावरती अंगावरती काटा येतो की धर्मरक्षक म्हटल्यानंतर धर्मासाठी आपल्या मरु मराठी तरुणांसाठी, तरुण तरुणीसाठी एक आदर्श आणि त्यांच्यासाठी काहीतरी करण्याकरता ते धडपडत असतात, कार्य करतात, चांगलं काम करतात. तर जाणून घेऊया की साहेब, माझ्या चॅनलमध्ये प्रथम आपलं स्वागत, जे छोटासा चॅनल आहे आमचा, स्वागत. आता सुरक्षा रक्षक मंडळ साहेब एकोणीसशे एक्क्याऐंशीमध्ये बनलं, तेव्हापासून कायद्याची अंमलबजावणी नाही आणि मराठी आपला तरुणच वर्ग ह्याच्यापासून वंचित आहे. खरं पाहता आपला मुंबईमधला, मुंबईच्या बाहेरचा जो शेतकऱ्याचा मुलगा आहे, आता शेतकऱ्याची तर हालत तुम्हाला माहीतच आहे साहेब, आणि त्याचा मुलगा अशी परिस्थिती आहे, तर यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा काय भाग असेल आणि या संदर्भात आपण काय सांगा साहेब?
मला असं वाटतं की महाराष्ट्र रक्षक सुरक्षा बोर्ड जे आहे त्याच्यामध्ये काम करणारी हजारो मुलं ही स्थानिक भूमिपुत्र आहेत, मराठी मुलं आहेत आणि त्यांच्या बाबतीत सरकार अन्याय करते आणि सरकारने त्यांच्या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. कारण त्यांना ना किमान वेतन लागू आहे, ना त्यांना भत्ते लागू आहेत, ना महागाई भत्ता लागू आहे, अशा कुठल्याच गोष्टी त्यांना मिळत नाही आहेत. जर एखाद्या माणसाला घर चालवण्याएवढे जर पैसे मिळत नसतील तर मग त्या सरकारचं करायचं काय? मला असं वाटतंय की ज्या काही नियमावली आहेत त्याचं पालन झालं पाहिजे आणि या सर्व लोकांना त्यांचं घर चालेल एवढं तरी पगार सरकारकडनं मिळाला पाहिजे, तेवढं काम त्यांना मिळालं पाहिजे. आणि यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्व भूमिपुत्रांच्या सोबत आहे. वेळप्रसंगी रस्त्यावरही उतरायला महाराष्ट्र नवनिर्माण सेना मागे पुढे पाहणार नाही.
तुर्तास थांबूया मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता भेटूच आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आपली काळजी घ्या. नमस्कार.